खरंच खूप छान छान वस्तू बनवलेल्या आहे, ज्या पण दीदीने आम्हाला पाठवल्या आहे, त्यांना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, thank you. तर तुझी कला खूप म्हणजे खूप भारी आहे. काय मग, कसा आहे पेढा?
छान आहे.
काल आणले होते पेढे. आपल्या घरात उंदीर नाही का? येता जाता येता जाता एक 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 संपवतोच आहे <laughs> बाप्पाचे पेढे, म्हणून मी ताटासमोर लोटलं. काय आलं?
सबस्क्रायबरने पाठवलेले आहे. मला पण नाही माहिती मी नेमकी काय.
काहीतरी आलंय आम्हाला ऑनलाईन
तुला कसं काय कळालं सबस्क्रायबर पाठवलं?
हे काय दिसतंय हाताने लिहिलेलं आहे सगळं.
हा हा हा.
पार्सल आलेलं आहे, पण त्यामध्ये काय माहीत नाही. कोणीतरी पाठवले, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एका ताईंनी पाठवलेलं आहे. त्यांचा ॲड्रेस वगैरे आहे, पण आता राहुल खोलतोय बॉक्स. पॅकिंग करून पाठवले काय पण त्यामध्ये
तेच कळत नाही का?
काढल्याशिवाय काय कळणार आहे. हळू रे हळू. अरे वा, हे तर खूप छान आहे रे. नथ पूजा बघ ना,
ते रुखवताचं सामान आहे का?
<laughs> किती सुंदर बनवलंय बघ ना. असेल त्यांचं.
या फ्रेम बघू, या फ्रेम बघू.
अरे वा, हे किती सुंदर आहे या फ्रेम.
अरे हा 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 हा. एक एक आहे ना, माझं आहे ना बोलणं झालं होतं
हा
बघू.
एक दीदी होती, तर ती अशी आर्टिस्ट आहे. तर ती बोलली होती का मी आर्टिस्ट आहे, माझं मी तुम्हाला पाठवते, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवा, माझा नंबर द्या. तर मी म्हटलं तो पाठवून द्या. तर त्यांनी त्यांचंच आहे. पाहि ना किती मस्त आहे हे बघ.
हो ना, बघ ना. ए मला खूप आवडली. ते काय फ्रूट
बरं त्यांचं आहे ना याच्यावर नाव आहे ना, त्यांच्याशी बोल.
आणि हे फ्लावर आहे. आणि अजून काय काय आहे? आधी बघून तर घे यामध्ये काय आहे.
बघ ना,
पॅकिंग पण छान केलंय. हे बघ ना किती सुंदर केलेलं आहे. पण हे कुठं लावायचं?
किचन मध्ये लावायचं मम्मी. ह्या तिन्ही फ्रेम आहे ना, ऍपल किवीवाल्या ह्या
हे किती सुंदर आहे.
मला हे लय आवडलं, पण
किचन
हे मला पण ते फ्रेम खूप आवडली.
फ्रेम आलेले आवडले.
फ्रेम लावायचे किचन मध्ये, छान वाटते.
खूप भारी आहे ना.
हे घे, छान आहे ही फ्रेम, छान आहे.
हे फ्रूट किती सुंदर आहे रेसिपी करताना ठेवायला पण. <laughs>
ज्यूस वगैरे करताना.
खरंच खूप छान छान वस्तू बनवलेल्या आहे, ज्या पण दीदीने आम्हाला पाठवल्या आहे, त्यांना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, thank you. तर तुझी कला खूप म्हणजे खूप भारी आहे. तर हे सर्व काही खूप छान मला पाठवलंय तू, खरंच मला आवडलंय. आणि सर्वात जास्त या छोट्या छोट्या फ्रेम तर खूप आवडलंय मला, खूप छान आहे ना.
आणि लग्नामध्ये हे ठेवण्यासाठी रुखवत पण आपण ठेवू शकतो ना. पण आता पूजाचं लग्न झालंय, पण हे बघा ना किती सुंदर आहे,
हळदी कुंकवाला ठेवू शकतो, कधी पण ठेवू शकतो.
मस्त आहे ना.
माझं लग्न बाकी नाही मम्मी.
मुलाच्या लग्नात नाही देत तो रुखवत, तुझी बायको घेऊन येईल रुखवत.
हा का?
बघितलं का आपला राहुल काय म्हणतोय, माझ्या लग्नात काम येईल. <laughs> खरंच खूप छान आहे आणि तिने इतकं प्रेमाने पाठवलंय ना, तर मी हे नक्कीच लावेल. तर तिला विचारेल मी कोणत्या ठिकाणी लावू शकते मी हे सर्व काही, म्हणजे कुठे छान वाटेल.
हा, तर त्या दीदीचं नाव आहे ना शीतल आहे. तर ते आपले ना व्हिडिओ बघता, तर त्यांनी मेसेज केला होता की मी क्राफ्ट डिझायनर आहे, रेडीमेड रांगोळी आणि हँड पेंटिंग, काय आर्टिक ऑइल, कॅनव्हास प्रिंट, काय टेरकोटा पॉट आणि अजून खूप खूप आहे ना ते वस्तू बनवता.
छान आहे.
तर ते बोलले का तुम्हाला गिफ्ट पाठवायचं आहे, तर तुमचा ऍड्रेस मिळेल का? मी म्हटलं म्हणजे काय असतं? तर त्यांनी मला खूप सारे फोटो पाठवले.
अगं हे फ्लावर असे ओपन करायचे.
हो.
तर मी त्यांना आहे ना ऍड्रेस दिला, तर त्यांनी ह्या वस्तू पाठवलेल्या आहे.
हे खूप भारी आहे गं जास्वंदीचं. हे बघ ना,
हं. बघू.
तर ते बोलले होते आम्ही डिझाईन बनवतो, तर
नाही ना, हे काय आपण
एवढं नको नको नको.
आमच्या डिझाईनची तुम्ही माहिती सांगा व्हिडिओमध्ये.
हा, असं राहू दे.
तर हीच माहिती आहे त्यांचं, म्हणजे आर्ट तुम्ही बघा.
तुझ्यापेक्षा जास्त डोकं आहे मला.
आणि ते बोलले होते का त्यांचा नंबर म्हणजे त्यांचा नंबर व्हिडिओमध्ये द्या, तर तुम्हाला आहे ना स्क्रीनवरती नंबर पण देतो मी त्यांचा.
असं असतं फुल पूजा, असं असतं. कोणतं छान वाटतं
हं. हे नाही वापरत.
ते काय बोलताय, जर कोणाला रेडीमेड रांगोळी, जर कोणाला रांगोळी काढता येत नसेल किंवा वेळ नसेल तर खूप उपयोगी येते. पेंटिंग आहे ना घर सजावटीसाठी म्हणजे आहे अशी माहिती.
नीट सांगायचं 10 बायकांना ते समजून घ्यायचं.
मी सांगते ना, तू असा वाचून सांगतोय. तर आता ह्या वस्तू आहे ना आम्हाला ज्या पण दीदीने पाठवल्या ना, तर आम्ही काही तिचं प्रमोशन वगैरे करत नाहीये खरं तर, पहिले हे सांगतोय.
शीतल नाव आहे.
तिने इतकं प्रेमाने पाठवलंय आणि राहुलचं तिचं आधी बोलणं झालेलं असेल की मी हे तुम्हाला पाठवते, पण जर तुम्हाला आवडल्याच ह्या वस्तू तर आम्ही तिचा स्क्रीनवरती नंबर देतोय, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. कसं आहे, युट्यूब मार्फत आपण बऱ्याच काही नवीन नवीन वस्तू बघतो, त्यातून काहीतरी शिकतो, घेतो. तर खरंच हे तर मला खूप आवडलंय. आणि हे बघा ना जास्वंदीचं फ्लावर, त्याच्या पाकळ्या ना आपण हाताने पण अशा व्यवस्थित आकार देऊ शकतो. खूप भारी, मला हे तर सर्वात जास्त आवडलं. बंद होतं ते आधी.
मला या फ्रेमला आवडलं मम्मी.
आणि ह्या छोट्या छोट्या फ्रेम, तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करून सर्व काही विचारू शकता, फोटोज मागू शकता. अजून बरेच काही प्रकार असतील तिच्याकडे.
हा, मला फोटो पाठवले त्यांनी.
हो का? तर तुम्ही अजून पण काहीतरी दुसरं नवीन घेऊ शकता तिच्याकडून. तर खरंच खूप छान रांगोळी वगैरे तिने पाठवलेली आहे. तर हे बघा, सूर्याचं फुल किती भारी रांगोळीच आहे ही, मला वाटतं रांगोळीच असेल.
ही पण रांगोळी. हा, ही पण रांगोळी.
हा, म्हणजे आपण चौरंगाभोवती जी रांगोळी काढतो ना, तर हे फक्त ठेवून द्यायचं, त्यासाठी पूजा हे माझ्या पण लक्षात येत नव्हतं नेमकी हे काय आहे.
हे पण रांगोळी.
आणि हे बघ ना, हे किती सुंदर आहे ना, म्हणजे हळदी कुंकवाला आपण नथीची रांगोळी काढतो ना त्यावेळेस हे ठेवू शकतो.
हो.
नथ आहे, खूप सुंदर अशी मोठी नथ तिने दिलेली आहे. आणि कलश पण आपण रांगोळीमध्ये कलश काढतो ना, तर हे सर्व रांगोळीच आहे. आधी मला लक्षात आलं नाही, पण राहुल जेव्हा सांगत होता ना तेव्हा मी ओळखलं की ह्या रांगोळी आहे. आणि खरंच खूप छान आहे तिची कला. तर हे सर्व काही तिने हाताने बनवलेलं आहे. तर खरंच दीदीला त्या thank you. खूप सुंदर सुंदर ती बनवते हे सर्व काही. तर स्क्रीनवरती मी काही फोटोज वगैरे टाकते. फोटो दिले ना तिने?
फोटो दिले, पण मग सगळे फोटो तरी टाकतील. त्यांना तुम्ही मेसेज करा, ते तुम्हाला सगळे फोटो पाठवतील.
हा हा.
म्हणजे तुम्हाला वाटतंय का अजून काहीतरी वेगळं बनवून घ्यायचं, तर ते पण बनवू शकता माझ्या मताने.
ए पण मला हे फुल खूप आवडलं. मी आता बाप्पांना जवळ ठेवते.
हो.
असले वाटतं ना गो, असं वाटत नाही ना की नकली आहे.
असली वाटतंय.
तुम्हाला लांबून असं असली वाटत असेल ना.
आणि आंबा पाय ना.
ते फ्रूट पण छान आहे, मस्त आहे ना.
हम्म.
मस्त आहे, एक नंबर बर का दिदी.
आणि ह्या पेंटिंग मध्ये मोठी साईज पण असेल ना तिच्याकडे?
माझ्या मताने त्यांनाच विचारावं लागेल, म्हणजे असेल ना मग.
मी आता ही पेंटिंग किचन मध्ये लावून घेईल, पण बघू आता किचन मध्ये खूप टाइल्स वरती पण पेंटिंग आहे आपली.
नाही का, किती मस्त दिसते मम्मी.
छान आहे ना.
आवडलं बरं का हे.
हे बघा, इतकं सुंदर हे जास्वंदीचं फूल आहे ना. तर हे तिने आधी ना आम्हाला असं पाठवलं होतं. आधी मला समजलं नाही नेमकी हे काय आहे, तर असं बंद होतं ना ते, पण मग मी अशा तारा आहे ना याच्या थोड्याशा अशा ओपन केल्या, तर याला आपण असा आकार देऊ शकतो, म्हणजे अशा पाकळ्यांना असा आकार देऊ शकतो. तर खरंच हे मला खूप आवडलं. तर हे बघा किती मस्त आहे ना हे जास्वंदीचं फूल. अशा प्रकारे. तर दोन दोन पाठवली तिने, गुलाबी आणि रेड. आणि ही नथ पाठवलेली आहे रांगोळीमध्ये ठेवण्यासाठी. आणि हे बघा, पूजेपुढे आपण फ्लावर्स वगैरे काही काढतो ना, तर ही एक रांगोळी दिलेली आहे. त्यानंतर ही पण रांगोळीची बॉर्डर दिलेली आहे. त्यानंतर हा कलश दिलेला आहे. कलश तर खूप आवडलाय मला, खूप सुंदर तिने केलेलं आहे. आणि यावरती ना तिने रांगोळी टाकलेली राहून, ही रांगोळी आहे, म्हणजे जे तुम्हाला दिसतंय ना ते कलर नाहीये, हे सर्व काही आहे ना रांगोळीने केलेलं आहे तिने.
रांगोळीच आहे ना.
आणि तिची कला म्हणजे एकच नंबर आहे. हे सर्व हँडवर्कने केलेलं आहे, म्हणजे हाताने बनवलेलं आहे, तर खूप भारी आहे. आणि हे सुद्धा तिने तिच्या हाताने बनवलेलं आहे. छोटी अशी मस्त फ्रेम आहे फ्रूटची, तर चेरी वगैरे खूप मस्त आहे, सफरचंद असं बनवलेलं आहे. आणि हे फ्रूट, तर यामध्ये फ्रूट आहे जे तिने बनवलं आहे असेल तिच्या हाताने, पण तिने पाठवलंय आम्हाला. तर हे प्लॅस्टिक आहे का काय अजून माहीत नाही कशाचं बनवलेलं आहे. सीताफळ नाही, हे बघा इथे थोडंसं फुटलेलं आहे, कुरिअरमध्ये फुटलं असेल तर हे व्हाईट व्हाईट दिसतंय. म्हणजे तिने ना हे POP पासून बनवलेलं आहे, POPच्या मातीपासून बनवलेलं आहे आणि त्याला कलरिंग केलेलं आहे.
हम्म.
तर मस्त केळ जरा छोटं आहे, <laughs> मोठं पाहिजे होतं. आणि हे पण छान आहे, हे सर्व POP पासून. पण हे बघा थोडंसं आहे ना ते पार्सलमध्ये आदळ आपड झाल्यामुळे ना याला कलर करून घेईल मी, तर थोडंसं दिसतंय ना कलर निघालेला दिसतोय. हे काय स्ट्रॉबेरी, काजू आहे, काजू काजू आहे असं वाटतंय.
काजू येतो. हम्म.
सर्वात जास्त मला सर्वच आवडलंय असं नाही, पण फूल खूप आवडलंय.
येऊ का मम्मी? काय काम असलं तर फोन कर हं.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, बाय बाय.
चल येऊ का? बाय बाय सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.
काही नाही, फक्त आहे ना अजून 2 दिवस भांडी घासायची.
हा हा, येईल उद्या सकाळी.
<laughs> ठीक आहे. सर्वात आधी बाप्पांना आपण हे फूल देऊ. तर शेवटी असली फूल ते असलीच असतं, पण तिने पण खूप प्रेमाने बनवलेलं आहे हाताने तिच्या, तर हे सुद्धा बाप्पांना आवडेल. हे बघा लांबून सुद्धा असं वाटतंय की असली फुले पायाजवळ नाही ठेवता येणार ते, म्हणून मी हाताला अटकवले. आणि राहुल हा पेढा घे खाऊन, हो कालपासून हातावर आहे बाप्पांच्या. त्या दीदीचं नाव काय?
शीतल.
शीतल. तर खरंच शीतलताई तुम्ही माझ्यापेक्षा लहान असाल किंवा मोठ्या माहीत नाही, पण तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप thank you. आणि ज्यांना पण ह्या वस्तू आवडल्या त्यांनी नक्कीच त्या ताईंना कॉन्टॅक्ट करा. मस्त इथे मातीच्या मडक्यामध्ये मी थंडगार मठ्ठा बनवला आहे. चला या मस्त थंडगार मठ्ठा प्यायला. मला मठ्ठा खूप आवडतो. राहुल तुला देऊ का? एवढा घेणार आहे का ग्लास भरून?
टेस्ट जर चांगली असली तर घेतला असता, पण मग टेस्टच काय बनणार.
एक नंबर झालेला आहे.
थोडा ते अर्धा जर आवडला तर जास्त देऊ.
आपण दिंडीला केला होता बघ, एकदम तसाच झालाय. आचार्याची रेसिपी बघितली होती ना, अगदी त्याप्रमाणे.
सागर मामाने काय तसं.
खूप भारी झालाय आणि बर्फ टाकलाय त्यामध्ये. असं दुपारच्या वेळेस आहे ना थंड काहीतरी प्यायला खूप भारी वाटतं ना. उन्हाळ्याचं ऊन, कडाक्याचं बाहेर, घरात गरमी, हातात थंडगार मठ्ठा. <laughs> नक्की करून बघा, रेसिपी आहे. चला संपवते आणि पुन्हा बोलते.
ऐक ना, अरे एका मुलीने तुला एकदा दोनदा कमेंट केली होती की राहुल दादाला सांगा पूजाच्या लग्नात जो ड्रेस घातला होता ना ब्लेझरचा, तो तू कितीला घेतला, कुठून घेतला? 2 दिवस झाले <laughs> मला ते सांगायचं होतं, आता सांग.
त्यांनी मला आहे ना मम्मी इंस्टाग्रामला पण मेसेज केला होता, त्यांना मी मेसेज केला होता तसा रिटर्न.
हां.
ते मी ना शिवून घेतलेलं होतं आपलं नाशिकमध्ये ना, भद्रकाली एरिया आहे ना, तिथं के म्हणजे पाकीजा नावाचं शॉप आहे तिथून.
भद्रकाली एरिया. हां. पाकीचा.
हो, तिथून मी कपडा घेतला होता अरमानी, ब्लॅक अरमानी. आणि त्याच लाईनीमध्ये पुढे ना एक KGN नावाचं शॉप आहे, ग्रीन कलरचं, तिथं बोर्ड आहे. तर KGN मध्ये तुम्ही तिथं तो टेलर आहे, तिथं जाऊन त्यांना बोलले का मला अशी अशी डिझाईन लागते, असा असा ब्लेझर करून लागतोय, तर ते करून देतील तुम्हाला. हो.
आणि कितीचा शिवला होता रे आपण तो?
तो ब्लेझर आम्हाला 6,000मध्ये गेला होता, डिझाईन आणि कपडा धरून. पण मग तुम्ही स्वतः ती पाकिजामधून कपडा घेतला ना, तर आम्हाला आयडिया नव्हती ती, तर तिथून कपडा घेऊन त्यांना फक्त शिवायला द्यायचं. आता फक्त ब्लेझर जर शिवलं तर ते 3,000 रुपयामध्ये जातं. आणि माझ्या मताने इथलं वर्क जे असतं ना ते 1500-2000 मध्ये होऊन जातं. तुमचा तो मला वाटतंय 5,000 पर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
आज आहे ना चैत्र नवरात्रीचा 8वा दिवस म्हणजे अष्टमी. मी तर चैत्र नवरात्री काही केली नाही, खरं तर माझ्या लक्षातच नव्हतं, नाही तर मी उपवास पण केले असते, घटाची स्थापना पण केली असती. पण चला म्हटलं आज अष्टमीला कन्या भोजन करणं चांगलं असतं, तर मी 9 कुमारिकांना बोलवून त्यांना काहीतरी गोडधोड खायला करणार आहे आणि काहीतरी शृंगाराची वस्तू काहीतरी देणार आहे त्यांना. तर म्हटलं चला आपल्याला जितकं होईल तितकं करू. तर आता मी किचनमध्ये जाते आणि मस्त खीर बनवते. आणि मिस्टर काय आले नाही, शेतामध्ये येते, तर ते आल्यानंतर मग मार्केटला जाईल, थोडीशी फुलं वगैरे घेऊन येईल आणि केळी मुलींना फुलं द्यायची आहे, तर ते सर्व काही मग मी घेऊन येईल. चला आता घ्या.
काय
कसं आहे समजलं नाही तुम्हाला काय बनवलं मी? हां, जसं पहिल्यांदाच पिऊ राहिले असं करू राहिले.
मठ्ठा बनवला.
मग काय काय बोलते कधीचे, जसं पेलाच नाही कधी मट्टा. हो काय
काही वेगळं बनलंय का?
<laughs>
अरे काय झालं, रेसिपी चुकली वाटतं मम्मी तुझी.
कसं आहे?
चांगलं आहे.
कार्यक्रमात केला तसाच आहे का?
हो.
का वेगळा आहे?
नाही, चांगलं झालं.
अरे ना काय केलं, ते मठ्ठा दिला ना, दोन बारवाचे कडे यायचे वर तांदूळ आले आणि कोथंबीर, सगळी कोथंबीर आली पहिल्यांदा.
मग आता थोडीफार येणारच कोथिंबीर, चांगली राहते, खाऊन घ्यायची.
म्हणूनच लोकांना लक्ष द्यायना ना काय.
<laughs> चला, मिस्टर आता शेतातून आले. आल्याला त्यांना मस्त थंडगार मठ्ठा दिला आणि मी इथे मस्त शेवयाची खीर बनवली. खूप भारी दिसते. हे बघा, दूध टाकलंय, अजून ती शिजायची आहे, घट्ट होईल थोडीफार.
आज अष्टमी असल्यामुळे मला कन्यापूजन करायचं आहे आणि त्याच्याचसाठी ही सर्व काही माझी तयारी चालू आहे. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. पण हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.